akashvanimumbai. नमस्कार, मी दर्शना जोगदनकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. विधानभवनात हाणामारीच्या घटनांना पायबंद घालण्यासाठी नीतिमूल्य समिती स्थापन करण्याची घोषणा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सभागृहात केली. यापुढे अधिवेशन काळात विधानभवनामध्ये सदस्य, स्वीय सहाय्यक आणि अधिकारी यांच्या व्यतिरिक्त इतर कोणालाही प्रवेश नसेल, असं त्यांनी स्पष्ट केलं. विधिमंडळ परिसरात झालेल्या हाणामारीची घटना वेदनादायी असून याबाबत चिंतन करायची गरज असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अंतिम आठवडा प्रस्तावावरच्या चर्चेला उत्तर देताना सांगितलं. राज्यातल्या खाजगी अनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांमध्ये कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसंदर्भात टप्पा अनुदानाचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत झाला असून पुढच्या महिन्यापासून त्याची अंमलबजावणी केली जाईल, असं शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी आज विधानसभेत सांगितलं. यासाठी वार्षिक नऊशे सत्तर कोटी बेचाळीस लाख रुपये अतिरिक्त खर्च येणार आहे. सांगली जिल्ह्यातल्या इस्लामपूरचं नाव बदलून ईश्वरपूर करण्याची शिफारस केंद्र सरकारकडे करण्याचा प्रस्ताव आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मांडण्यात आला. MUMBAI शहर चित्रपट आणि सर्जनशीलतेची राजधानी असून सर्जनशील अर्थव्यवस्थेत कामासाठी धडपडणाऱ्यांना साधनसामुग्री आणि प्रशिक्षण देण्यासाठी आपलं सरकार वचनबद्ध असल्याचं माहिती आणि प्रसारणमंत्री अश्विनी अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. MUMBAI च्या राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळ कार्यालयाच्या परिसरात आज इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजीचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज पाचशे दोन अंकांची घसरण झाली आणि तो एक्क्याऐंशी हजार सातशे अठ्ठावन्न अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीही एकशे त्रेचाळीस अंकांची घसरण नोंदवत चोवीस हजार नऊशे अडुसष्ट अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक बातमी.